अनुशासनप्रियाय नमः.
हरिओम. मी बोलू मराठीतच बोलतो, प्रयत्न करतो मराठीत बोलायला. गुरुदेवाचं पहिलं दर्शन मला एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पुण्यात झालं होतं आणि त्यावेळी आम्ही विद्यार्थी असल्यामुळे एक कुतूहल म्हणून आम्ही या प्रवचनाला गेलो होतो. म्हणजे प्रवचनात काय रस नव्हता, पण हे काय एक उघडे बम असे बसलेले तिथे आणि असं एक गंगाळ ठेवलेलं होतं असं मोठं, आणि ते बोलायचे. आम्ही एक दहा मिनटं ऐकलं आणि तेवढ्यात त्यांचं ते प्रवचन संपलं. संपल्यावर लोक काहीतरी ते गंगामध्ये टाकत होते, तर आम्ही पण एक रुपया टाकला, कारण आमच्याकडे तेवढंच होते त्यावेळी, एक रुपया हा आमचा. So that was the first time I saw and Gurudev. त्याच्यानंतर सतरा वर्षांनी, वीस वर्षा सतरा वीस वर्षांनी नाईन्टीन एटी नाईनमध्ये मडगावमध्ये ते आले होते. तुम्ही पाहिलं का कोणी गुरुदेवाला?
हय, आमी गेल्ले, हांव आनी
हां, उदय होता
एल डी एल डी नायकाल तेंकां ते ओल्ड
नाईन्टीन हां नाईन्टीन सिक्स्टी हां नाही eighty six Eighty सिक्समध्ये.
Nineteen eighty six eighty six.
पण आपण जेव्हा अनुशासन म्हणतो, अनुशासन म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ आहे शिस्त, पण व्याकरण आपल्या डिक्शनरीमध्ये त्याचा अर्थ आहे अनुशासन म्हणजे नियमानुसार सदाचरण. सदाचरण आहेच पण नियमानुसार आहे. सदाचरण आम्ही सगळेच करतो, चांगलं आचरण आम्ही नेहमीच करतो, पण ते नियमानुसार होतंच असं नाही. उदाहरण सांगायचं, आचरण म्हणजे काय की आम्ही रस्त्यावरनं चालतो तेव्हा पोलीस उभा आहे तर आपण लेफ्टने चालवतो गाडी, पण पोलीस नसताना आपण लेफ्टने चालवतो, हे सदाचरण आहे. पोलीस नसताना ही शिस्त आहे. अनुशासन म्हणजे शिस्त आहे, हा संस्कार आहे आपला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी झाली आणि आणीबाणीमुळे झालं काय की एकदम सगळं ठप्प झालं, सगळं सामाजिक जीवन, राजकीय जीवन सगळं एकदम ठप्प झालं. आणि लोक म्हणजे लोकांना माहीत नव्हतं काय करायचं. आपल्याला काय आहे की आपण सकाळी पत्र वर्तमानपत्र घेतलं, आपल्याला पहिला पहिला ब्रेक जो लागतो वर्तमानपत्रात, जे राजकीय काय झालं, पल्लवी देपेला दिलं काय, काय कुणाला दिलं काय, राजकीय news, we think it is the essence of newspaper. त्यामुळे होतं काय, दिवसभर आम्ही त्याच्यावर मग चर्चा वाद करत असतो. म्हणजे हा पण हा सगळा बंद झाला त्यावेळी.
वर्तमानपत्र वॉज ब्लँक, काही काही छापायचं नाही, राजकीय काही छापायचं नाही. इंदिरा गांधी एवढं भाषण केलं, एवढं सांगितलं, एवढं एवढं एवढंच लिहायचं, काही नव्हतं. त्यामुळे लोक सगळे एकदम दे वर ब्लँक, काय करायचं आता, काय राजकीय काही हालचाल नाही. तर अशा वेळी सगळ्यांना आत्म मोठमोठे नेते होते, सगळ्यांना आतमध्ये टाकलं होतं. तर त्यापैकी जे काय होते ते सगळे उठून विनोबा भावे यांच्याकडे वर्ध्याला पवनारमध्ये गेले, आश्रममध्ये. आणि त्यांनी विचारलं की हे सगळं काय आता भारताची अशी परिस्थिती झाली आहे. तर विनोबा भावेंनी सांगितलं, हे अनुशासन पर्व आहे, त्याला आणीबाणी म्हणू नका तुम्ही, तुम्ही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अनुशासन पर्व हे धरा. म्हणजे तुम्ही स्वतःला शिस्त लावून घ्या, सामाजिक शिस्त लावून घ्या, राजकीय शिस्त लावून घ्या, सांस्कृतिक शिस्त लावून घ्या. आणि जो जोपर्यंत ही आणीबाणी आहे, प्रत्येक वेळी तुम्ही राजकारण केलंच पाहिजे असं नाही. आता थोडं आत्मचिंतन करा, शुद्धीकरण, आत्मशुद्धी करा. म्हणून अनुशासन पर्व असं नाव त्यांनी दिलं त्या दिलं होतं त्याला. आपल्या महाभारतात भीष्म जेव्हा युद्ध संपल्यावर धर्मराज वगैरे सगळे भीष्मांना नमस्कार करायला त्यांच्याकडे बोध घ्यायला गेले होते, तर त्या पर्वाला अनुशासन पर्व असं नाव आहे महाभारतात. एक फार मोठं हे अनुशासन पर्व आहे जे धर्मराजांना त्यांनी बोध दिलेला आहे राजकारण कसं. आणि या, या धर्मराजांनी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, त्याची उत्तरं त्यांनी दिली आहेत. हे एक अतिशय सुंदर हा अध्याय आहे अनुशासनमध्ये. तर तिथे ते नुसते राजकीय नाही आहे, वैयक्तिक वैवाहिकसुद्धा जीवनातले प्रश्न विचारतात, पती पत्नी संबंधातले प्रश्न विचारतात, कौटुंबिक स्वरूपाचे प्रश्न विचारतात, अतिशय असे प्रश्न विचारतात. हा सगळा हे काय आहे का आता भीष्म चालले, भीष्माचार्य हे भीष्म पितामह म्हणून आपण सगळ्यांना आधार देणारे, मार्गदर्शन करणारे असे ते ते आता नसणार, आता ते चालले. त्यामुळे त्याच्यानंतर धर्मराजांना जवळजवळ छत्तीस वर्ष राज्य केलेलं आहे युधिष्ठिर. तर युधिष्ठिर राज्य कसं करावं हे सांगण्याकरता त्यांनी अनुशासन पर्वाचा हे घेतलं. आता गुरु गुरुदेवाचं सांगायचं तर अनुशासन जशी त्यांची जसं आम्ही बघतो त्यांना तसं ते नव्हते खरं. म्हणजे अतिशय विनोदी, अतिशय खिलाडू, खेळकर होते, खूप विनोद करायचे. आणि एकच किस्सा मी सांगतो त्यांचं अनुशासन म्हणजे काय होतं की मी मुंबईला होतो आणि त्यावेळी मी अंधेरीला राहायचो. अंधेरीला राहताना मी अंधेरून दुपारी ट्रेनने मी विट चर्चगेटला आलो आणि चर्चगेटला उतरून स्टेशनच्या बाहेर आलो तर एवढ्यात एक निळी ऑपेल आपण म्हणतो त्याला, शॉर्लेट टाईप गाडी मोठी, त्याच्यात गुरुदेव होते.
मी मी असं निघालो बाहेर, समोर गुरुदेव आणि ते ट्रॅफिकमध्ये जाम होते, ट्रॅफिक जाम होते, आम्ही सावकाश चालत होतो. मी नमस्कार केला, त्याने पाहिलं मला, नमस्कार वगैरे केला, त्याला समजलं कोणीतरी चिन्मय मिशनचा माणूस होता. पण मा मला वाटायचं की हा हे गुरुदेवानी कुठे गेले. मी ताबडतोब टॅक्सी पकडली आणि सांगितलं या गाडीच्या मागे जा, कुठे जातात बघूया, कारण पवई कुठे आणि कीर्ती आपलं चर्चगेट कुठे, चर्चगेटच्या थोड्या बाजूला कीर्ती कॉलेज आहे, तर त्याच्यामागे गेल्यावर त्या कीर्ती कॉलेजमध्ये थांबले, पण मी पण थांबलो. गेलो, त्यांच्या पाया पडलो वगैरे आणि त्यांना सांगितलं, मी म्हटलं गोव्याहून आलेलो आहे. Yes yes I have seen you at Margao. एवढं त्यांचं, I seen you in Margao. आणि नंतर त्यांनी विचारलं मला की हा आम्ही एक कॅलेंडर केलं होतं त्यावेळी, त्याने विचारलं मला की all the calendars are finish, संपली तुझी, you have sold all the calendars. हो म्हटलं त्यांना, मी एवढं त्यांना आठ आठवत होतं. मग ते लेक्चर मी ऐकलं त्यांचं. सांगायचा मुद्दा, ते लेक्चर होतं साडेचार वाजता संध्याकाळ, साडेचार वाजता. पवईहून Churchgate is not a joke, पण ते पाच मिनिटं अगोदर पोचले तेव्हा स्टेजवर कुणी नव्हतं त्यावेळी, प्रिन्सिपलसुद्धा नव्हते. धावत आल्यानंतर प्रिन्सिपल हे ते पाच मिनिटं आधी लेक्चरला पोचले आणि नंतर हे आले. आता तुम्हाला एक सांगतो, इकडे आल्यावर म्हटलं सहा एप्रिल, येत्या सहा एप्रिलला हे शारदा मंदिर म्युझिक स्कूल आहे शारदा मंदिर, तिथे सहा एप्रिलपासून रामायणाचं अंतरंग या विषयावर माझी व्याख्यानं होणार आहेत तिथे प्रत्येक शनिवारी संध्याकाळी. तर तर रामायणातला एक प्रसंग आहे, ते सांगतो. रामायण वनवास चौदा वर्षाचा, आणि त्यांनी भरताला सांगितलं होतं की चौदा वर्ष झाल्यावर तुम्ही यायला पाहिजे. त्यावेळी काही घड्याळं नव्हती, काय नव्हते, तारीख कॅलेंडर्स वगैरे काही नव्हती. लढाई झाली, रावणाला मारलं, सगळं झालं आणि एक दिवस राहिला होता शेवटचा. कुठे श्रीलंका आणि कुठे अयोध्या. तर बिभीषण जेव्हा राजा होता, बिभीषणातलं माझं पुष्पक विमान घ्या. पुष्पक विमान घेतलं, त्याच्यात ते सगळे बसले, किष्किंधाला उतरले, किष्किंधाला बाकीच्या लोकांना घेतलं आणि एक तास होता किष्किंधाला उतरले. आता उतरल्यावर तिथून तिकडे जायला वेळ लागतो आणि ल भरताने सांगितलं होतं की जर एक क्षण जरी उशीर झाला मी अग्निकाष्ठ भक्षण करणार. आणि तयारी करत होता तेव्हा मारुती आला तिथे उड्डाण करून, म्हणाले की मारुती प्रभू रामचंद्र आलेले आहेत, तर त्यांचं स्वागताची तयारी करा. चौदा वर्षांनी सुद्धा एक क्षणाचा विलंब न करणारे, आणि आम्ही इकडे दोन तासात एक तास उशीर करणारे. म्हणजे अनुशासन शिस्त म्हणजे काय असते हे हे सुद्धा मला रामायण बघायला मिळतं. आज या निमित्ताने खरं म्हणजे आम्हाला गुरुदेव आमच्या घरी आले, त्याच्याबरोबर आमच्या स्नेहलजी पण आल्या, खूप आनंद झाला. आम्हाला मनात होतं कसं तरी बोलवावं त्यांना वगैरे, या निमित्ताने ते आल्या म्हणून सर्वांना तुम्ही सगळे आल्या म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. गुरुदेवांना साष्टांग नमस्कार करतो.
ॐ श्री अनुशासनप्रियाय नमः.